रात्री एक वाजेच्या सुमारास साधारणतः यशवंतनगर अ, अ, येथील रोडवर अ, आरोपी नामे सुशील भास्कर काळे याने त्याची किया गाडीने अ, जखमी जो आहे अ, निलेश दिलीप शिंदे यास अ, अ, जोरात ठोकर मारून त्यास जखमी केले. त्यानंतर त्याने गाडीच्या खाली उतरून देखील त्यास मारहाण चालू केली होती. त्या संदर्भात प्राथमिक चौकशी केली असता त्यांच्यात अ, प्रेमाचा त्रिकोण अ, दिसत असून त्याप्रमाणे आम्ही अ, भादवी तीनशे सात प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे. पुढील प्रोसिजर चालू आहे. प्रेयसीला भेटायला हा जो जखमी आहे हा निलेश शिंदे आला होता. तर अ, तिने त्याच्या संदर्भात जे तिचा अ, सध्याचा मित्र आहे आरोपी, त्याला फोन करून सांगितलं आणि त्याने येऊन तो सदरचा प्रकार केलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आली. रात्रीच आम्ही ताब्यात घेतलं होतं. त्याची वैद्यकीय तपासणी करण्यात आलेली आहे आणि त्याला आता माननीय न्यायालयात हजर करीत आहोत. त्याच्या संदर्भात अ, अ, त्याचा रक्ताचा नमुना आणि बाकीच्या वैद्यकीय तपासण्या रात्रीच करण्यात आलेल्या आहे. अहवाल आला की तो माननीय माननीय न्यायालयात सादर करण्यात येईल.